देवराम लांडे पुन्हा पक्षबदल, अजितदादा गट राष्ट्रवादीत प्रवेश करणार का? जुन्नर तालुक्यातील राजकारणात सतत चर्चेत राहणारे देवराम लांडे यांनी आणखी एक मोठा राजकीय कलाटणी देत आता अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार का? विशेष म्हणजे केवळ 6 महिन्यांपूर्वीच लांडे यांनी शिंदे गटात प्रवेश केला होता. सततच्या पक्षबदलामुळे स्थानिक राजकारणात मात्र मोठी खळबळ उडाली आहे. देवराम लांडे यांचा राष्ट्रवादीत प्रवेश हा आमदार शरददादा सोनवणे यांच्या उपस्थितीत झाला. लांडे यांनी पुन्हा राष्ट्रवादी पक्षाची वाट धरली. या प्रवेशामुळे तालुक्यातील राजकीय समीकरणांमध्ये नवीन उलथापालथ होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका जवळ येत असताना लांडे यांचा सततचा पक्षबदल हा निवडणूक राजकारणाशी संबंधित असल्याच्या चर्चा रंगत आहेत. मतदारांच्या अपेक्षा, स्थानिक नेतृत्वाचे बदलते वातावरण आणि सत्तेसोबत राहण्याची राजकीय प्रवृत्ती यामुळे लांडे यांनी घेतलेला हा निर्णय असल्याचे जाणकारांचे मत आहे. दरम्यान आता आणखी किती पक्ष बदलणार असा सवाल स्थानिक नागरिकांकडून उपस्थित केला जात असून लांडे यांच्या या ताज्या निर्णयाचे भविष्यातील राजकीय परिणाम काय होतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.